कवठेमहांकाळ येथील जत रोड येथे मल्लिकार्जुन मंदिराजवळ एक ज्वेलरी दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून 2,72,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान घडली. अज्ञात चोरट्याविरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या चोरीची फिर्याद ज्वेलरी मालक योगेश भोपाल जंगम, वय 38, राहणार जत रोड, ITI college पाठीमागे, कवठेमहांकाळ यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कवठेमहांकाळ येथे मल्लिकार्जुन मंदिराजवळ यश ज्वेलर्स नावाचे दुकान योगेश जंगम यांचे असून त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने विक्री करत असतात. गुरुवार दिनांक 21 रोजी दिवसभर ज्वेलर्स चालू करून रात्री 8च्या सुमारास ते बंद करून जंगम घरी गेले. त्यानंतर शुक्रवारी पहाटे दिनांक 22 रोजी जंगम यांच्या मोबाईलवर ज्वेलरीचे लॉक अज्ञाताने तोडल्याचा मेसेज आला. त्यांनी लगेच उठून चारचाकी वाहनातून ज्वेलर्सजवळ आले असता ज्वेलर्सचे शटर्स अर्धवट उघडे व आतील लॉक कुलूप तोडलेले दिसले. त्यावेळी दुकानात चोरी झाल्याचे लक्षात आले. यावेळी जंगम यांनी पोलिसांना फोन केला. लगेच तेथे कवठेमहांकाळचे पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर झाले. ज्वेलर्सच्या आतमध्ये जाऊन पाहिले असता ज्वेलर्समधील विक्रीस ठेवलेले चांदीचे दागिने, बेंटेक्सचे दागिने, सोन्याची ठेवलेली मोड व 7,000 रुपये रोख रक्कम तसेच DVR machine नसल्याचे दिसले. यामध्ये 1,50,000 रुपयांची 3 किलो चांदीचे तयार दागिने, यामध्ये पैंजण, हातातील ब्रेसलेट, करदोडे, जोडव्या, अंगठ्या असे तर 1 लाख रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याची मोड, 10,000 रुपये किमतीची बेंटेक्सचे दागिने आणि 7,000 रोख रक्कम, 5,000 रुपये किमतीच्या CCTVचं DVR machine असे एकूण 2,72,000 रुपयाचा रोख रक्कमसह चोरट्यांनी लंपास केले आहे. सदर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी पाहणी केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार हे करीत आहेत.
कवठेमहांकाळ येथे मल्लिकार्जुन मंदिर शेजारी आमचे ज्वेलर्स आहे. त्यामध्ये रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान अज्ञाताकडून चोरी झालेली आहे. त्यामध्ये साधारणतः 1.5 लाख म्हणजे 3 किलोच्या आसपास चांदीचे दागिने चोराने नेलेले आहेत. 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, पेंटेक्सचे दागिने, तसेच रोख रक्कम एक 10,000 रुपयेपर्यंतची, CCTV, DVR machine हेही ते जात्यावेळी घेऊन गेलेले आहेत. अशा प्रकारे साधारणतः 2,72,000च्या आसपासचा ऐवज चोरट्याने लंपास केलेला आहे.
तुमचं नाव?
मी वसंत भोपाल जंगम, योगेश भोपाल जंगम यांचे भाऊ.